नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. सध्या राज्यातील सर्व पक्ष महायुती तसेच महाविकास आघाडी निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. यात्रा योजना काढून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सध्या केला जात आहे. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. असे असतानाच एक ओपिनियन पोल समोर आला आहे. राज्यात आज निवडणुका झाल्यास कोणाची सत्ता येईल, त्याचबरोबर कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. यामुळे राजकीय लोकांचे याकडे लक्ष लागले आहे. सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सर्वेमध्ये महाराष्ट्रात कोणत्या पक्षाचे सरकार येऊ शकते आणि कोणते आणि प्रत्येक पक्षाला किती जागा आणि किती टक्के मते मिळतील याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यामध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामध्ये महाविकास आघाडीला 150 ते 160 जागा मिळतील अशी शक्यता आहे. यामुळे त्यांची सत्ता येईल असे सांगितले जात आहे. तसेच महायुतीला 120 जागा मिळतील असेही सांगितले जात आहे. यामुळे जोरदार लढत होण्याची शक्यता आहे. लोकांना फोडाफोडी आवडली नसल्याचे समोर आले आहे. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका दिवाळीनंतरच होतील असे बोलले जात आहे. तसेच राज्यातील वातावरण महायुतीच्या विरोधात आहे, त्यामुळेच निवडणुका पुढे ढकलल्या जाणार आहेत असा आरोप महाराष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार यांनी केला आहे. दरम्यान राज्यात सध्याच्या घडीला निवडणूक झाली तर कोणाला किती जागा मिळतील याची चर्चा सुरू आहे. ही निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी होणार असली तरी राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील स्वबळावर निवडणूक लढवणार आहे. तसेच ओबीसी नेते प्रकाश शेंगडे, शेतकरी नेते राजू शेट्टी, MIMचे नेते इम्तियाज जलील आणि प्रहारचे बच्चू कडू यांच्यासारख्या नेत्यांमध्ये तिसऱ्या आघाडीची चर्चा सुरू आहे. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.